आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. अरविंद केजरीवाल की, आम अरविंद केजरीवाल की. भ्रष्टाचार का एक ही काल, अरविंद केजरीवाल. भ्रष्टाचार का एक ही काल, अरविंद केजरीवाल. भारत माता की जय.
आम आदमी पार्टीची आष्टी तालुक्यातील कडा येथे जिल्हाध्यक्ष अशोकराव हिरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेलं आहे आणि या बैठकीला अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत. आज बैठक संपन्न झाली, काय काय विषय होता, नेमकं कारण काय?
बऱ्याच दिवसापासून कड्यामध्ये बैठक नव्हती झाली आणि कार्यकर्त्यांशी वार्ता नव्हती झाली. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं सर्वांशी बैठकीत चर्चा झाली आणि महाराष्ट्रात देखील चर्चा चालू आहे, बैठका चालू आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संदर्भामध्ये आम आदमी पार्टी बैठकांचा आढावा चालू आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका आम आदमी पार्टी स्वतंत्रपणे ताकदीनं लढणार आहे, असे दिल्लीचे आदेश आहेत. आणि लवकरच महाराष्ट्राचे प्रभारी या महाराष्ट्राचा दौरा करतील आणि याची घोषणा देखील.
आज अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन?
हे जे कार्यकर्ते आलेले आहेत, महाराष्ट्राचं जे राजकारण चालू आहे, बीड जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, जातीय व्यवस्थेची परिस्थिती आहे, ज्या प्रकारे कानून व्यवस्था आहे, या कानून व्यवस्थेचा जो अटास चालू आहे, इथली यंत्रणा त्यावरती अंकुश लावायला तयार नाही. या अंकुश ह्या यंत्रणेच्या बाबतीत आणि पक्षाची जी विचारधारा आहे ती घराघरापर्यंत कशी पोहोचावी, शिक्षण असेल, शिक्षणाचं जसं खाजगीकरण होत आहे, आरोग्य असेल, आरोग्याच्या विषयावरती सरकार एकदम दुर्लक्षित आहे. नुसत्या घोषणाबाजी करते, कार्ड वाटप करते, पण त्यावरती कसल्याही प्रकारची यंत्रणा काम करत नाही. जे करप्टेड लोक आहेत हे संपूर्ण सरकारमध्ये सत्तेमध्ये बसलेले आहेत, मग जनता ही त्रस्त आहे. आणि याच गोष्टीवरती आम आदमी पार्टीचे जे दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जे काम चालू आहे, हे कामांचं त्यांना आढावा दिला, त्या कशा पद्धतीनं काम करते आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात आम आदमी पार्टी देखील काम करेल आणि याच भूमिका पाहून हे कार्यकर्ते आम आदमी पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हे खांद्याला खांदा लावून नवीन हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये त्यांचं योगदान असेल.
आपण काय सांगणार आहे? आपण या बैठकीला उपस्थित होता.
नाही, ही जी बैठक होती ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या अनुषंगाने घेतलेली बैठक होती. आता आम्ही ठरवलं आष्टी, पाटोदा आणि शिरूरमध्ये सर्व जिल्हा परिषद गटामध्ये, गणामध्ये आम्ही उमेदवार देणार आहोत. त्या अनुषंगाने आता इच्छुक कोण आहे, कोण नाही आहे, कुठे कार्यकर्ते कमी आहेत, त्यानंतर नवीन नावनोंदणी किंवा पक्षप्रवेश कशा पद्धतीने घेता येतील, ते कार्यकर्ते कशा पद्धतीने जोडता येतील, त्या अनुषंगाने ही एक मीटिंग होती. आता जिल्हाध्यक्षांनी ज्या पद्धतीने मार्गदर्शन सर्व कार्यकर्त्यांना केलं आहे, त्या पद्धतीने आता कार्यकर्ते कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आम्ही आमचे सर्वजण त्याला हे म्हणतो, म्हणजे मित्रपरिवार जो आहे तो प्रत्येक गावागावात जाऊन आता लोकांना जोडण्याचं काम करेल आणि नक्कीच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ह्या स्वबळावर लढण्याचं काम आम आदमी पार्टी करेल.
व्हॉलेंटियर्स.
आपण या पक्षाचे आष्टी तालुका अध्यक्ष आहे. कशा पद्धतीने आपण आता स्थानिक संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आत्ताच या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष येडे साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. यामधून काय होईल, एक कार्यकर्ता तयार होईल आणि निवडणुकीला सामोरं गेल्याशिवाय तर पर्याय नाही. त्या दृष्टीनं आता ही पुढची वाटचाल आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इथून पुढं आम्ही दौरे वगैरे सुरू करू आणि आपला कार्यकर्ते वाढवण्याचा प्रयत्न करू. माझ्याकडं अध्यक्षपद आल्यानंतर एक बैठक घ्यायची होती, त्या निमित्तानं मी आग्रह केला, ते पण आले आणि चांगल्या अशा प्रकारचं त्यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि त्याच्यामधून एक सर्वांनाच एक त्याच्यामधून एक प्रेरणा मिळालेली आहे. धन्यवाद.
आता कार्यकर्ता वाढवण्याचं तुमच्या पुढे खूप मोठं हे आहे, आव्हान आहे.
आव्हान.
कशा पद्धतीने ते पेलणार आहात? कशा पद्धतीने कार्यकर्ते तुम्ही आता उद्योग करणार आहात?
नाही, आता मी सुरुवातच माझ्या गावापासून केलेली, रस्त्याचे कामं हे आता बाहेर लक्ष देणार आहे. माझ्या गावातले काही घेतलेत मी त्याच्यामध्ये. आता हळूहळू जसं वेळ मिळेल, आमचं आता टीमवर्क राहणार आहे. आम्ही कधी आष्टीला, कधी वेगवेगळ्या गणामध्ये इकडं तिकडं आठवड्यातले 1-2 दिवस आम्ही फिरत जाऊ. ते माझ्याबरोबर जुने आहेत, समजा शकील पठाण आहेत, त्याच्यानंतर कोले आहेत, मुकुटजी कोले आहेत, डॉक्टर गोल्लार आहेत आणि हे 2-3 जणांचा आम्ही प्रवेश केलेला आहे. आता हे गाडी करून आम्ही बाहेरच्या परिसरामध्ये, शेजारच्या गणामध्ये, दादेगाव गंज झालं, हे असं एक नियोजन करणार आहोत आम्ही. दर रविवारी किंवा बाकीच्यांच्या याच्यानुसार आम्ही ते फिरणार आहोत.
आष्टी पंचायत समितीमध्ये, आष्टीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणूक होणार आहेत, आपल्यासमोर जे पक्ष आहेत ते बलाढ्य आहेत, प्रस्थापित पक्ष आहेत, त्यांचं कशा पद्धतीने सामना करणार? नेमकं व्हिजन काय आहे?
नाही, विजन ब्लाडेंची जी ताकद आहे ते ब्लाडे आहेतच, पण ते ब्लाडे जनतेसाठी ब्लाडे नाहीत, ते ते त्यांचा परिवार वाचवण्यासाठी ब्लाडे आहेत, ते त्यांची व्यवस्था यंत्रणा टिकवण्यासाठी ब्लाडे आहेत आणि ते सामान्य जनतेसाठी काम करत नाही. परंतु आम आदमी पार्टी ही सामान्यासाठी काम करणारा पक्ष आहे आणि सामान्याच्या विचारावर कामावरती आम आदमी पार्टी सामान्यापर्यंत जाणार आहे. आणि तो जो ज्यावेळेस सामान्याचा विचार करून सामान्य पक्ष माणूस आणि सामान्य पक्ष ज्यावेळेस ज्याच्यापाशी येतो त्यावेळेस नक्कीच सामान्य माणसं ही आम आदमी पार्टीचा विचार केल्याशिवाय राहणार नाहीत. मग त्याच्यासमोर कितीही बलाढ्य असला तरीही आम आदमी पार्टी त्या हातीला जसं ते एका मुंगीनं जसं उलटं करण्याची ताकद ठेवते, त्याचप्रमाणे ही मुंगी छोटी या हातींना उलटं केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो.